टिंगर झोडली पाहिजेत. बेशरम, त्यांना लाज वाटली पाहिजे. मग इस्टिमेट द्यायला ना काय झक मारली आणि इस्टिमेट दिलंच पाहिजे. मुळात प्रश्न असा आहे की हे नालायक इंजिनियर डबल थर्ड ना, त्याच्यापेक्षा डबल नालायक ठेकेदार.
माझं नाव राजेंद्र पोपट देवरे. मी एक सामाजिक काम आणि माजी ग्रामपंचायत सदस्य आहे. तर दिनांक यामुळे रस्त्याचं जसं काम सुरू झालं तसं याचा कारभार असलेले अभिषेक पाटील इंजिनियर यांच्याशी माझा दूरध्वनीवरून संपर्क सुरू होता. तर तर त्यांनी आणि संपर्क सुरू असताना ते मला टाळत होते. मग काल मी त्यांना बोललो की तुम्ही कुणाचं तरी ऐकून मला टाळतायत, तर मला एस्टिमेट पाहिजे. तर त्यांनी लेखी मागितलं, लेखी अर्ज द्या, तर तेव्हा मी तुम्हाला एस्टिमेट देतो. मग मी तसं लेखी अर्ज घेऊन एकटा त्यांच्याकडे कार्यालयात गेलो असताना टपाल खात्याने सहकार्य करून अर्ज रिसीव्ह केला. पण आहेत त्यांना भेटावं असं या हेतूने मी त्यांना भेटायला गेलो असता तिथे त्यांनी या बसा साधा असं विचारपूसही केली नाही, पण त्यांच्या आजूबाजूला बसलेले 2, 3 ते 4 लोक जे होते ते कोण होते त्यांची नावं मला माहित नाही, पण त्यांच्यातलं एक जण म्हटलं की याला, ए अरे याला या भाऊला पैसे देऊन टाका, पैसे द्या. मग मी त्यांना असं ते हे करायला लागले. मग मी त्यांना
पैसे कशाचे सांगत होते देऊन टाका असं काय?
ते पैसे कशा, त्यांना असं वाटलं होतं की हा एखादा भिकारी व्हा, अशा या दृष्टीने त्यांनी आल्या डायरेक्ट म्हटले.
अवहेलना केली म्हणजे.
हा, म्हणजे त्यांनी अवहेलना केली. आणि मग त्याच्यानंतर अभिषेक पाटलांना माहिती होतं, दूरध्वनीवरून मी सांगितलं होतं की तुमच्याकडे येणार आहे म्हणून. मग त्यावेळी त्या माणसाने असं सांगायला पाहिजे होतं की हे खडकीचे आहेत, यांनी माझ्याकडे अर्जाची इस्टिमेट मागणीसाठी आले होते, पण त्यांनी तसं सांगितलं नाही. मग मी जेव्हा सांगितलं की मी हा अर्ज दाखवला त्यांना आणि तो अर्ज दाखवल्यानंतर मग त्यांनी तो अर्ज घेतला. मग घेतल्यानंतर त्यांनी असं म्हटलं की तुम्ही 15-20 मिनिटं, 10-15 मिनिटं बसा, मी तुम्हाला देतो. मग मी पाठीमागे वळताच त्यांनी लगेच टाळ्या वाजून, अशी टाळ्या वाजून म्हणजे एकमेकाची टाळी घेऊन हसायला लागले ते. आणि आता आंधळे माणसं सुद्धा रस्त्याचा एस्टिमेट तपासायला लागले. या कार्यालयात कसे कसे लोक येतील, कोण कसं कसं येईल काय सांगता येत नाही म्हणे, अशी त्यांनी खिल्ली उडवली. आणि त्यांनी 2-3 कार्यकर्त्यांची नावं देखील घेतली की आता हा सुद्धा यांच्यात तो याच्यात ब्लॅकमेलिंग मध्ये सामील झाला, असा त्यांनी तो शेरा पण त्यांनी तिथं ओढला. आणि मग मी तरी पण तिथे 5-10 मिनिटं थांबलो, पण 5-10 मिनिटं थांबल्यानंतर पण एस्टिमेट काही येईच ना. मग मी बाहेर निघून आलो आणि मला त्याची ती अपमानास्पद वाटल्यामुळे मग मी कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरुद्ध दिव्यांग कलम 2016 92 अ नुसार जी अवहेलना म्हणतात, ॲट्रॉसिटी, ती दाखल केलेली आहे. आणि माझी मागणी आहे की मी ज्या सभ्य भाषेत त्यांच्याशी बोललो, त्यांनी लेखी मागितली, त्यांची लेखी पूर्तता करून गेलो, पण त्यांनी अर्ज किंवा माणुसकी नात्याने त्यांच्या कार्यालयात जर कोणी आला तर तुमचं काय काम आहे, इथे बसा असं बोलण्याच्या ऐवजी त्यांच्यातले कोण माजलेले, कोण कोण ठेकेदार होते की नोकरदार होते ते मला माहित नाही, पण त्यांनी डायरेक्ट पैसा या बाजूला पैसे द्या, याला बाजूला काढा, म्हणजे अशी जी शब्दफेक केली. आणि नंतर आंधळे लोक सुद्धा आता रस्त्याचं एस्टिमेट तपासायला लागले. म्हणजे याचा अर्थ काय समजावा की मी एक MSW माणूस आहे, मी या गावातला बिनविरोध सदस्य निवडून गेलो होतो, या गावातल्या समस्याच्या प्रत्येक निर्णयात मला बोलवलं जातं. तर अशा माझ्यासारख्या सुशिक्षित माणसाची जर अशी अवस्था असेल तर अन्य लोकांची हे काय दुर्दशा करत असतील? यांना नेमकं कुणाचं पाठबळ आहे, कुणाच्या राजाश्रयाखाली हे बोलतायत की यांनी म्हणजे इतका मुजोरपणा यांच्यात कुठून आला, यांची ही चौकशी व्हावी. आणि हे पैशांचा एवढा माज दाखवतायत तर यांच्याकडे हा पैसा आला कुठून यांच्या कामाच्या व्यतिरिक्त कोणालाही सहज देण्यासाठी? तर माझी मागणी आहे की ही निपक्षपातीपणे याची चौकशी व्हावी आणि ज्यांनी जो काही अपमान केलेला आहे या 3-4 लोकांनी मिळून अभिषेक पाटलाच्या सोबत, यांच्यावर ॲट्रॉसिटी याच्या 92 कलम अ नुसार कारवाई व्हावी, हीच माझी मागणी आहे. धन्यवाद.
मी दीपक कारभारी सूर्यवंशी, ग्रामस्थ खडकी. आमच्या गावातील दिव्यांग आमचे नेते, कार्यकर्ते किंवा आमचे अनुभवी गावासाठी झटणारे राजूभाऊ यांच्यावर जो काही अन्याय केला बांधकाम विभागाने, त्याच्याबद्दल मी बांधकाम विभागाचा निषेध नोंदतो. आणि जी काही अरेरावीची भाषा त्यांच्यावरती झाली, आज असं वाटायला लागलं की एखाद्या हत्तीच्या पाठीवरती कुत्र्याने बसून सिंहावर भुंकावं अशी परिस्थिती जी काही निर्माण झालेली आहे ती होऊ नये याची काळजी सर्वांनी घ्यावी. तालुक्यातील सर्व तमाम जनतेला माझं हे सांगणं आहे की अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये, कारण आज ही जी भाषा आहे ही नक्कीच हत्ती बळाची भाषा आहे आणि त्या बळातून कुत्र्यावरती आलेली हिंमत आणि सिंहावरती भुंकण्याची ताकद ही निर्माण झालेली आहे. याची दखल तालुक्याने घेतली पाहिजे. पुनरुपी राजूभाऊंची द्वित प्रतिमा तालुक्यात निर्माण होऊ नये अशी माझी इच्छा आहे.
सामाजिक आणि माहिती कार्यकर्ता मालेगाव. आजच्या या कॅम्प पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे.
संदर्भात खडकी येथील कणखर कार्यकर्ते प्रदीपजी मोरे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्याही पुढे दोन पावलं असलेले राजेंद्र देवरे यांनी खडकीला एका रस्त्याच्या कामासंदर्भात शंका निर्माण केली आणि एक उत्सुकता म्हणून आणि त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग उपअभियंता मालेगाव कार्यालयामध्ये यंत्रणेच्या ज्युनियर इंजिनियर यांच्याकडे अंदाजपत्रक मागितलं आणि त्यांना आलेला अत्यंत वाईट अनुभव. खरं म्हणजे अशा इंजिनियरांची काय टिंगरं झोडली पाहिजेत, बेशरम, त्यांना लाज वाटली पाहिजे. एक दिव्यांग कार्यकर्ता ज्यांना दृष्टी राहून आणि भ्रष्टाचारी आणि असत्य लोकांना मदत करणारे आणि यांना अशा अवस्थेमध्ये काम करणारे कार्यकर्ता, त्याचा उपमर्द करणे, त्याला ना त्याची अवहेलना करणे अत्यंत अशोभनीय कृत्य आहे. पोलीस यंत्रणा माझं आव्हान आहे की हे कदाचित तुम्हाला दमडे फेकतील, लाच देतील, पण याला कायद्याचा बडगा दाखवा आणि भविष्यात कुठल्याही हतबल किंवा प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला असं दाखवण्याची हिंमत याच्यात होणार नाही. आता या उपअभियंता किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम याच्यावर सार्वजनिक टिपणे याच्यापूर्वी सुद्धा माझ्या झालेल्या आहेत. माहिती अधिकारामध्ये काम करत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचे आम्हाला अत्यंत वाईट अनुभव आहेत. तुम्ही एवढे शेण खाल्ल्यावर सुद्धा या यंत्रणेला जाग येत नाही आणि त्यात अधूनमधून अशी दुष्कृत्य याच्या डोक्यात येतात. भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार करणारी यंत्रणा आणि त्याला सपोर्ट करणारे त्यांना शब्द नाही. या लोकांना आता इतका मुजोर झाले आहेत की सर्वसामान्याला हे सगळं उघड्या डोळ्याने बघावं लागतं. आता आम्ही हा रस्ता पाहतोय, याचा थर लेअर, याची खडी किती एमएमची आहे, याचा मुरुम किती आहे, याला पाणी किती केलं, याला त्यांनी रोलिंग किती केलं, मग इस्टिमेट द्यायला ना काय झक मारली यांनी, इस्टिमेट दिलंच पाहिजे. मुळात प्रश्न असा आहे की हे नालायक इंजिनियर डबल थर्ड ना त्याच्यापेक्षा डबल नालायक ठेकेदार काम करत असताना त्या कामावर दोघं कोपऱ्याला जाता येताना त्यांनी इस्टिमेटच्या संदर्भामध्ये ह्यांनी बोर्ड लावायचे, तिथे फलक लावायचा आहे आणि त्या फलकावर स्पष्टपणे लिहायचं आहे की याचं इस्टिमेट किती आहे, याचा कामाचा कालावधी किती आहे, हे टेंडर कितीचं आहे.
हे कोणत्या ठेकेदाराने घेतलेलं आहे, परंतु हे मुद्दाम जाणीवपूर्वक सर्वसामान्य लोकांना याची माहिती मिळू नये. आमच्याकडे अशी माहिती आहे की हा एक एक रस्ता दोन दोन अनुदानातून त्यांनी काढला आहे. एकदा सार्वजनिक बांधकाम करेल, एकदा DPDC करेल, मग 25-15 मध्ये करतील आणि सर्वसामान्य जनतेला हे कळत नाही. त्यांना अक्षरशः या सार्वजनिक बांधकाममध्ये जनतेच्या पैशांची अक्षरशः लूट होत आहे आणि दुर्दैवाने सामाजिक कार्यकर्ते याच्या संदर्भात खूप कमी पडतात आणि लूट आम्ही थांबवू शकत नाही. आणि म्हणून सर्वसामान्यांना माझी विनंती आहे की या सगळ्या प्रकाराकडे उघड्या डोळ्यांनी पाहिलं पाहिजे. आणि या आजच्या कालच्या या घडलेल्या प्रकारासंदर्भामध्ये मी या यंत्रणेचा कडक शब्दात निषेध करतो. खरं म्हणजे या एवढा प्रकार झाला, पोलीस कंप्लेंट झाली आणि मग डेप्युटी इंजिनियर, कार्यकारी अभियंता यांना जाणीव व्हायला पाहिजे होती की संबंधित कार्यकर्त्याची भेट घ्यायला पाहिजे होती, त्याच्या घरी इस्टिमेट यांनी द्यायला पाहिजे होतं, त्यांच्या शंकाचं समाधान करायचं त्यांचं कर्तव्य होतं. परंतु पैसे, पगार आणि दोन नंबरच्या गडगंज संपत्तीमुळे यांना फार मुजोर आणि माज आलेला आहे आणि त्या माध्यमातून हे प्रकार हे घडत असतात. या या आता आम्ही ज्या कामावर उभे आहेत त्या कार्यक्रमा त्या जे कामावर आम्ही त्या कामाची जाहीररित्या चौकशी करण्याची मी मागणी करतो. आणि माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ आमच्या राज्यभरची असलेली संघटना त्यांच्या पाठीमागे कणखर उभी आहे, मी असं जाहीर करतो.
पोपटराव मोरे, सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ता. सर्वप्रथमतः काल जो आमचे मित्र राजूभाऊ देवरे यांच्याशी प्रशासनाने व त्यांच्या साथीदारांनी जी काही चुकीच्या पद्धतीने वल्गना करून वागणूक दिली त्याचा मी निषेध नोंदवतो. मालेगाव तालुक्याचं दुर्दैव आहे, सर्वच रस्ते खराब होत आहेत, उपोषण होत आहेत, आंदोलनं होत आहेत रस्त्यांवर, परंतु हे मुजोर प्रशासन नेमकं कशाच्या दबावाखाली राहून व यांना कशाचा इगो आहे हे समजत नाही. बरं असो, अधिकार आणि काम चालू असताना प्रशासनातील सक्षम व टेक्निकल अधिकारी काम चालू असताना राहणं बंधनकारक आहे, परंतु ते राहत नाही, तेही राहत असतील तर तिथे गावातील प्रतिष्ठित सुज्ञान जागृत नागरिक हे काम टिकाऊ व मजबूत करून घेण्यासाठी ठेकेदाराकडून एस्टिमेटची मागणी करतात, तेही देत नाही. तशा पद्धतीने आमचे मित्र राजू हे काल दिनांक 28 जून रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात एस्टिमेटची मागणी करायला गेले होते, परंतु तिथे त्यांचा आता ठीक आहे, जो एखादा व्यक्तीला त्याचा शरीराचा एखादा अवयव कमी असेल ती त्याची चुकी नाही, तर त्याच्याची मजाक घेणे, टिंगल करणे असा प्रकार काल सार्वजनिक बांधकाम कार्यालयात घडला.